ठाणे. पंचकन्यांच्या हस्ते पूजन करून आंबा महोत्सवाचे उद्घाटन. ठाण्याच्या गावदेवी मैदानात 12 मे पर्यंत आंब्यांचा दरवळ. ठाण्याचा आंबा महोत्सव हा बाजार नाही तर ही चळवळ आहे. गेली 18 वर्षे सुरू असलेल्या या चळवळीचा एक ठाणेकर म्हणून मला अभिमान आहे, असे कौतुकोद्गार प्रसिद्ध हास्य अभिनेते दत्तू मोरे यांनी काढले. गुरुवारी 1 मे या महाराष्ट्र दिनी ठाण्याच्या गावदेवी मैदानात चिमुकल्या पंचकन्यांच्या हस्ते पूजन करून आंबा महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी अभिनेते दत्तू मोरे बोलत होते.
हा केवळ बाजार नाही, ही एक चळवळ आहे. या माध्यमातून गेली 18 वर्ष कोकणातले आंबा उत्पादक आणि या सगळ्या परिसरातील आमचे रहिवासी, म्हणजे ठाणे आणि ठाण्याबाहेरचे देखील, यांचा एक सुंदर मेळा या ठिकाणी दरवर्षी भरत आला आहे आणि 1 मेलाच याचं सुरुवात होते. आज याची सुरुवात झालेली आहे. मला खात्री आहे की दरवेळेला हवामानाच्या बदलामुळे शेतकरी अत्यंत त्रस्त असतो, चिंतेमध्ये असतो, तरी देखील तो कष्टाने, धैर्याने या ठिकाणी आंबा उत्पादक शेतकरी आपले आंबे घेऊन येतो. त्याला ताकद दिली पाहिजे. थेट शेतकऱ्याकडनं आपण चांगल्या दर्जाचा आंबा घेणार आहोत. मी या निमित्ताने देखील आवाहन करेन की शेतकऱ्याला आपल्या ताकद द्या आणि अतिशय चांगला दर्जेदार, खराखुरा, कुठल्याही प्रकारची प्रक्रिया न केलेला असा आंबा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होईल. याचबरोबर पणनच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून काही मिलेट्सचे देखील स्टॉल आहेत, त्याचा देखील आपल्या या सगळ्या ग्राहकांना आणि रहिवाशांना त्याचा देखील लाभ मिळेल. मला असं वाटतं की एवढी मोठी लोकसंख्या या MMR रिजनमध्ये आहे. जवळजवळ मुंबई सकट जर MMR region धरला तर 2.5 ते 3 कोटी आहे. जर अशा पद्धतीने शेतकरी आणि ग्राहक असा मेळा जो आहे तो सातत्याने जर भरला तर निश्चितपणे ग्राहकाला देखील चांगला दर्जेदार माल मिळेल. मग कुठलंही फळ असेल, भाज्या असतील आणि आमच्या शेतकऱ्याला देखील या निमित्ताने थेट त्याला फायदा होईल. मधला दलाल मुक्त अशा प्रकारची ही चळवळ जी आहे ती आणखीन जोर धरू लागेल. आज मी आवाहन करतो की आपण अवश्य या चळवळीला बळ द्या. या ठिकाणी आंबा महोत्सवाच्या निमित्ताने अवश्य या आणि या आंबा उत्पादकांना आपण खरेदी करून, आंब्याची खरेदी करून, बाकीच्या पदार्थांची या ठिकाणी निश्चितपणे दर्जेदार अशा गोष्टी ज्या आहेत त्या मिळवा.
सर, हवामानाच्या खर्चामुळे दरवर्षी आंब्याचं उत्पादन घटत चाललं आहे. यावर्षी सध्या उत्पादनाची काय परिस्थिती आहे, आपण आढावा घेतला
नाही, यावर्षी आता मी 2 दिवस कोकणामधनंच जाऊन आलो. यावर्षी देखील जवळजवळ 30%च आंबा हाती आलेला आहे. कारण आंबा हे नाजूक फळ आहे, त्याच्यामुळे अनेक प्रकारच्या हवामानाच्या बदलामुळे त्याला परिणाम होतो. पण तरी देखील आंबा जो आहे तो आपल्याला बाजारपेठेमध्ये निरनिराळ्या ठिकाणी दिसतो आणि आंबा उत्पादक शेतकरी देखील अतिशय चिकाटीने या ठिकाणी आंबा जो आहे तो लोकांकरता उपलब्ध करतो.
सर, शहरामध्ये अनेक ठिकाणी आंब्याचे स्टॉल लागलेले आहेत, परंतु काही ठिकाणी जे आहे वेगवेगळ्या बाहेर म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरचा आंबा हापूस म्हणून विकला जातो, कशा प्रकारे त्यावर कारवाई झाली पाहिजे?
नाही, अशा पद्धतीने उगाचच दुसऱ्या नावावर विकणं हे अयोग्य आहे. आपण आंबा कुठलाही आणा, तो विका, परंतु नाव बदलून विकण्याची काहीच गरज नाही आहे. आणि ते जर करत असेल तर या ठिकाणी खरेदी ग्राहकांनी देखील अतिशय काळजीपूर्वक जो आहे तो बघा की आपल्याला निश्चित त्या ठिकाणचाच मिळतोय की नाही. आंबा तर कुठेही खरेदी करा, परंतु त्याच्यामध्ये खोटेपणा न करता त्याची विक्री झाली पाहिजे. आणि जर तशा पद्धतीने विक्री होत नसेल तर योग्य प्रकारची कारवाई देखील झाली.